नमस्कार, मी प्रतिभा. How to cook easy तुमचं खूप खूप आणि मनापासून स्वागत. कबाब सगळ्यांनाच आवडतात आणि कबाबसोबत जे सॅलड मिळतं ते फार अप्रतिम असतं. तर ते कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. त्या कबाब स्पेशल सॅलडची रेसिपी पाहण्याआधी जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझे आणखी काही व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत त्याचासुद्धा नक्की आस्वाद घ्या, त्यालासुद्धा कमेंट करा. तर हे सॅलड कसं बनवायचं त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. कबाब सॅलड बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. बारीक चिरलेला, बारीक असा उभा चिरलेला कोबी आहे, पातळ पातळ स्लाइसमध्ये चिरायचा आहे. हा साधारण 100 ते 150 ग्रॅम वजनी प्रमाणात आहे. त्यानंतर अर्धी बारीक चिरून अशी स्लायसेसमध्ये ढोबळी मिरची, त्यानंतर एक छोटा कांदा बारीक चिरून स्लायसेसमध्ये, अर्धा टोमॅटो स्लायसेसमध्ये चिरून, एक गाजर स्लायसेसमध्ये चिरून आणि मूठभर कोथिंबीर. आता यासाठी लागणारे मसाले पाहूया. 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा लाल तिखट, साधं मीठ चवीनुसार, सेंधव मीठ चवीनुसार, चाट मसाला अर्धा चमचा आणि अर्धा लिंबाचा रस. आता आपण कृतीकडे वळूया. आता एका मोठ्या बाउलमध्ये सगळ्या भाज्या आपण काढून घ्यायच्या. सगळ्यात आधी आपण घालूया कोबी, कांदा, टोमॅटो, गाजर आणि सिमला मिरची. आता इथे महत्त्वाची टीप अशी, याच्यामध्ये कांद्याचा वापर जास्ती करायचा नाही, नाहीतर काय होतं बाकीच्या भाज्यांना कांद्याचा वास लागतो आणि सॅलडची मजा निघून जाते. आता सगळ्यात आधी आपण हे व्यवस्थित सगळ्या भाज्या अशा मिक्स करून घेऊया. हे सॅलड तुम्ही कबाब व्यतिरिक्त तुम्ही असंचही डेली रुटीनमध्ये सुद्धा, जेवणामध्ये सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता, फार छान लागतं. या सगळ्या भाज्या एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचे सगळे मसाले. आधी घालूया आपण लाल तिखट, त्यानंतर काळी मिरी पावडर. काळी मिरी पावडर आणि लाल तिखटाचं प्रमाण तुम्हाला जसं तिखट आवडेल त्याप्रमाणे ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर भाजलेल्या जिऱ्याची पावडर, चाट मसाला आणि इथे सेंधव मीठ टाकलं, त्याची चव फार छान लागते आणि ह्यातलं अर्धं मीठ घालायचं आहे. हे छान असं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता हे सगळे जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी याच्यामध्ये घालायचं आहे लिंबाचा रस आणि कोथिंबीर. आणि हे फायनली पुन्हा एकदा छान असं मिक्स करायचं. खाण्यासाठी तयार झालेलं आहे आपलं कबाब सॅलड.
तर टेस्टी असं हे कबाब सॅलड नक्की करून पहा आणि त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मला नक्की कळवा. आणि तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण पुन्हा भेटूया अशाच एका भन्नाट रेसिपीसह. तर स्वस्त राहा, काळजी घ्या.